जे काही झालेलं आहे त्याला मी सामोरं जायला तयार आहे आणि मला वाटतं माझी बाजू अनेकांनी त्या ठिकाणी मांडलेले चरित्र हरण केलं जात असल्याची तक्रार, तक्रार तर। महिला आयोगाकडे करण्यात आलेली आहे कृपया तो विषय संपलेला आहे जर आपण तो विषय बोलणार असाल तर मग माझी विनंती माझी विनंती कृपया हे बघा जे काही झालेलं आहे त्याला मी सामोरं जायला तयार आहे आणि मला वाटतं माझी बाजू अनेकांनी त्या ठिकाणी मांडलेले कृपया संतोष देशमुख आणि बीड जिल्ह्यामधलं हे झालेलं जंगलराज संतोष देशमुखचा झालेला अतिभयानक खून याचा फोकस कृपया दुसरीकडे डायव्हर्ट करू नका संतोष देशमुखचा खून प्रकरण आणि बीड जिल्ह्यामध्ये माजलेली ही जी दादागिरी आणि हे जे प्रकार आहेत याच्यावरती तुम्ही बोला त्या प्रत्येक प्रश्नाचं सायंकाळी पाच पर्यंत मी उत्तर देत आगे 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 आगे, जे जे थेट बाहेर येईल ते ते स्वीकारणार आहेत आणि राज्याचे मुख्यमंत्री आहेत ते राज्याच्या मुख्यमंत्र्यांना जेवढं कळतं तेवढं आम्हाला कळतं असं आम्ही म्हणू शकत नाही का राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी प्रॉपर्टीचा अटॅचमेंट चा निर्णय घेतलाय कारण ही प्रॉपर्टी ही लाखात नाही आहे हजारात नाही आहे ही क्रोअरमध्ये आहे कोट्यवधी रुपयामध्ये त्या ठिकाणी ही प्रॉपर्टी आहे असं मला वाटतं मी स्वतःच दाखवलेल्या प्रॉपर्टीत शिमरी पारगाव हे इथलं रसाळ म्हणून लोक होते तर इथं मांजरसुंब्याला ते दिघोळ जे तिथं आहे आणि एक तीन चार अकाउंट आहेत ते अकाउंट मी सांगतो संध्याकाळपर्यंत किंवा उद्या सकाळपर्यंत तीन चार पाच अकाउंटवरूनच सगळे पैसे दर महिन्याचं ट्रान्झॅक्शन हे झालेलं आहे कोणाकोणाला झालेलं आहे काय काय झालेलं आहे ह्यातले कोण कोण लोक आहेत जे आ, सतत पगारदार नौकर आहेत का काय आहेत का कोणत्या वेगळ्या प्रकाराला हे पैसे जात होते आणि ते अकाउंटवरून गेलेले आहेत ते अकाउंट नंबर नावं माणसं हे सगळं आता मी त्या ठिकाणी सांगतो